भारताच्या संविधानाची ताकद काय आहे हे आपण गेली पंच्याहत्तर वर्ष बघतो आहोत. संविधान आता अमृत महोत्सवी वर्षामध्ये, हा अमृत महोत्सवी आपण संविधान दिन सव्वीस नोव्हेंबरला साजरा करणार आहोत. आणि अमृताचं आपल्याला माहिती आहे की अमृत जर आपण प्यायलो तर आपण मरू शकत नाही. आणि आता आपल्या देशाच्या संविधानाचं अमृतामध्ये रूपांतर झालेलं आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला हे संविधान नष्ट करायचं होतं, बदलायचं होतं, ते आता बदलू शकणार नाही, कारण अमृत झालेलं आहे. आता ते संविधान बदलता येणार नाही. आणि अशा प्रकारचं अमृत काय आहे संविधानाचं, तर जसं बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की इंग्रजी हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, तसं हे संविधान जो अभ्यास करेल, समजून घेईल, तो त्याच्या आयुष्यामध्ये कधीही हरणार नाही, तो कधीही पराजित होणार नाही, अशी शक्ती या भारताच्या संविधानामध्ये आहे. इथे जवळच लक्ष्मी रोडवर बापट इंग्लिश कोचिंग क्लासेस आहेत आणि त्याचे डॉक्टर उल्हास बापट आपल्या सगळ्यांना माहिती आहेत की जे भा-, महाराष्ट्रातले आणि देशातले एक सर्वात मोठे संविधान तज्ज्ञ आहेत. आणि त्यांनी परवा आम्हाला मार्गदर्शन करताना असं सांगितलं की भारत हा एकमेव असा देश आहे ज्यांनी एका संविधानाखाली पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेली आहे. असा जगामध्ये एकही देश नाही की ज्या देशामध्ये एकाच संविधानाखाली लोकशाही पंच्याहत्तर वर्ष राहिली, असं कधीच झालेलं नाही. ज्या ज्या देशामध्ये लोकशाही आली त्या त्या देशामध्ये दोन, दोन तीन वर्षांनी सैनिकशाही, हुकुमशाही आलेली आहे. पण भारतामध्ये अनेक प्रयत्न होऊन सुद्धा संविधान बदलण्याचे, नष्ट करण्याचे, नवीन संविधान डाउनलोड करण्याचे अनेक प्रयत्न होऊन सुद्धा या देशामध्ये अजूनही आपण सर्वजण एकाच धाग्याखाली बांधले गेलेलो आहोत. याचं सर्वात महत्त्वाचं कारण आपल्या देशाचं संविधान हे ज्या पद्धतीने लिहिलं गेलं, हे संविधान जसं आपण इथे या सभागृहामध्ये महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सभागृहात आपण बसलेलो आहोत, या महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या माध्यमातून साहित्य संमेलनाचं आयोजन आपण बघितलेलं आहे. साहित्य निर्मितीचं काम करण्याचं काम ही संस्था करते. तर पुस्तकांशी संबंधित असलेली ही संस्था आहे, पण भारतातलं सर्वात परिवर्तनवादी पुस्तक कुठलं असेल तर ते भारताचं संविधान आहे. आणि त्या संविधानावर आधारित सुद्धा साहित्य संमेलन व्हायला पाहिजे, इतकं या संविधानाची महती आहे. तर आपण बघितलं असेल गेल्या काही दिवसांमध्ये श्रीलंकेमध्ये काय झालं, आपण बघितलं असेल बांगलादेशमध्ये काय झालं. तिथे संपूर्णपणे ज्यांच्याकडे त्या देशाचं नेतृत्व होतं ते पळून गेले आणि लोकांनी तिथला देश ताब्यामध्ये घेतला, कारण संपूर्णपणे अराजक निर्माण झालेलं होतं. ही परिस्थिती आपल्या देशामध्ये का नाही निर्माण झाली? या देशामध्ये संविधान आल्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासच्या अगोदरच महात्मा गांधींची हत्या करण्यात आली आणि ती एका कारणासाठी करण्यात आली. ज्यांना एका धर्माचं राष्ट्र पाहिजे होतं त्यांनी हिंदू राष्ट्रासाठी महात्मा गांधींची हत्या केली. या देशाचे दोन पंतप्रधान हे ज्यांना आपल्या आपल्या पद्धतीचं राष्ट्र हवं होतं त्यांनी या दोन पंतप्रधानांची हत्या केल्या. इंदिरा गांधींची हत्या ही खलिस्तानवाद्यांनी केली, राजीव गांधीजींची हत्या ही तमिळ भाषेचं राष्ट्र हवं असणाऱ्या लोकांनी केली. अशा प्रकारे या देशाचं सार्वभौमत्व नष्ट करण्याचे अनेक प्रयत्न झाले, तरी सुद्धा आपण सर्वजण अखंड आहोत. हे जगातला एक चमत्कार आहे, हे जगातलं हे आश्चर्य आहे. तुम्ही युरोपातले देश बघा, युरोपामध्ये जर्मनी असेल, फ्रान्स असेल, तिथे सगळी माणसं गोरी आहेत, त्यांचे डोळे निळे आहेत, त्यांचा धर्म एक किंवा दोन तिथे धर्म आहेत. तुम्ही आफ्रिकेमध्ये बघा, सगळी माणसं काळी आहेत, सगळ्यांचे एक किंवा दोन धर्म आहेत, एक किंवा दोन भाषा आहेत. तुम्ही चीनमध्ये बघा, कोरियामध्ये बघा, एका प्रकारचा वंश आहे, एका प्रकारचा धर्म आहे. भारतामध्ये तुम्ही बघितलं तर तुम्ही काश्मीरचा माणूस डोळ्यासमोर आणा आणि तामिळनाडूचा माणूस डोळ्यासमोर आणा, काय साम्यच नाही. संस्कृतीत फरक, धर्मात फरक, खाण्यापिण्यात फरक, भाषेत फरक. जगामध्ये काही देशांमध्ये एक किंवा दोन धर्म असतात, भारतात आठ धर्म आहेत आणि आपल्या पुण्यामध्ये आठ धर्माची धर्मस्थळं आणि आठ धर्माचे लोक एक एकमेकांच्या सोबत गुण्या गोविंदाने राहतात. पुण्यामध्ये तुम्ही पूर्व भागामध्ये गेलात तर तिथे सिनेगॉग स्ट्रीट आहे, ज्यू धर्मीय लोक राहतात, हजारो लोक ज्यू धर्मीय राहतात. इथे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, जैन, पारशी, ज्यू हे गुण्या गोविंदाने राहतात. पूर्ण गोरा ते पूर्ण काळा असे कलर शेड्स भारतामध्ये किती आहेत? एका संस्थेने अभ्यास केला, साडेसहाशे कलरचे लोक भारतात राहतात, पूर्ण गोरे ते पूर्ण काळे. आता या सभागृहातच बघा, सर्व रंगाचे लोक लोक बसलेले आहेत, सर्व शेड्सचे लोक बसलेले आहेत, काळे आहेत, गोरे आहेत, सावळे आहेत. भाषा किती या देशात? अडीच हजार भाषा, अडीच हजार संप्रदाय. तर हा देश एकत्र राहू शकतो, हा जगातला एक चमत्कार आहे. आणि इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये तेव्हाचे विरोधी पक्षनेते विन्स्टन चर्चिल असं म्हणत होते की भारताला स्वातंत्र्य देता कामा नये, कारण या लोकांना जर आपण स्वातंत्र्य दिलं तर हे इतके विविधतेने नटलेले आहेत की एकमेकांमध्ये दंगली करून मरतील. म्हणून इंग्रजांनी भारतामध्ये राहणं हे भारताचं कल्याण आहे. तोपर्यंत जोपर्यंत इंग्रज राहतील तोपर्यंतच भारत एकत्र राहील. कारण आपण इथून गेलो तर या देशामध्ये गोंधळ असेल. तर या देशातल्या स्वातंत्र्य लढ्यातल्या नेत्यांनी सांगितलं की तुमच्या शिस्तीपेक्षा आम्हाला आमचा गोंधळ प्रिय आहे. तुम्ही तुमची शिस्त आम्हाला नको, आमचा गोंधळ असला तरी तो आमचा असेल, तो तुमचा नसेल. आणि आपण सर्वजण सध्या अनेक प्रकारच्या समस्या बघता आहात. समाजामध्ये सामाजिक सलोखा बिघडतो आहे, दंगली होत आहेत, हिंसाचार होत आहेत आणि या सगळ्याची उत्तरं आपल्याला संविधान निर्मितीमध्ये सुद्धा दिसतात. ज्यावेळी संविधान लिहायला सुरुवात झाली, नोव्हेंबर एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये पहिली बैठक झाली आणि जेव्हा पाकिस्तानची मागणी अमान्य झाली तेव्हा संपूर्ण देशामध्ये दंगली सुरू झाल्या आणि आपल्या देशाचं संविधान जेव्हा लिहिलं जात होतं त्यावेळी या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर हिंसाचार झाला, लाखो लोकांच्या कत्तली झाल्या आणि त्या सगळ्या हिंसेचा, द्वेषाचा सामना करत आपल्या देशाचं संविधान तयार झालं. या संविधानाची जी प्रास्ताविका आहे, प्रिअम्बल आहे, ते आता सरकारने हा निर्णय जाहीर केलेला आहे की तो सगळ्या शाळा महाविद्यालयांमध्ये ही प्रास्ताविका म्हटली गेली पाहिजे. तर ही जी प्रिअम्बल आहे, हे प्रास्ताविका आहे, हा संविधानाचं जे आपण म्हणतो उद्देशिका, हे एकच वाक्य आहे आणि या एका वाक्यामध्ये हा देश आम्हाला कसा घडवायचा आहे याचं संपूर्ण चित्र हे दाखवलं गेलेलं आहे. जेव्हा हे संविधान लिहून पूर्ण झालं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला, त्याच्या अगोदरच्या दिवशी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला एक चर्चा झाली की हे संविधान लिहून पूर्ण झालेलं आहे आणि प्रत्येक पुस्तक हे कुणाला तरी अर्पण केलं जातं, तसं हे संविधान कुणाला अर्पण करायचं याच्यावर चर्चा झाली आणि या प्रत्येक चर्चेचा शब्दन शब्द आपल्याकडे पुस्तक रूपाने उपलब्ध आहे. काही लोक असं म्हणाले संविधान सभेचे की हे संविधान आपण महामानवाला अर्पण करू, गांधीजींची हत्या झालेली आहे, गांधीजींना अर्पण करू. काही म्हणाले देवाला अर्पण करू. बंगालमधले लोक उठून उभे राहिले, ते म्हणाले आमच्याकडे देवापेक्षा देवीचं प्रस्थ जास्त, देवीला अर्पण करू. तर सगळ्यांनी आपापली मतं सांगितली. पण जे बाबासाहेबांसारखे लोक होते ते असं म्हणाले की हे संविधान कुठल्या तरी महामानवाला किंवा देवाला अर्पण केलं तर आपण आपली जबाबदारी विसरून जाऊ, त्यामुळे हे कुठल्याही देवाला किंवा महामानवाला अर्पण न करता हे संविधान आपण स्वतःला अर्पण करू. कारण आपण आईची शपथ घेतली तर ती आईची असते, पण स्वतःची शपथ घेतली तर आपण स्वतः बांधील असतो. तर हे स्वतःला अर्पण करू असा एक विचार मांडला गेला. शेवटी एकमत झालं नाही. आता आपण जिथे या हॉलमध्ये बसलेलो आहोत तसा तो हॉल आहे जिथे संविधान लिहिलं गेलं. कुणाला अर्पण करायचं याची चर्चा सुरू होती संविधान सभेच्या हॉलमध्ये. जिथे संविधान लिहिलं गेलं ती आता जुनी संसद, त्याला आता संविधान भवन म्हटलं जातं, त्या संसदेच्या जुन्या संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये हे संविधान लिहिलं गेलं. आणि हे कुणाला अर्पण करायचं याच्यावरनं एकमत झालं नाही. आणि आपण आजही बघतो लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये एकमत झालं नाही तर शेवटी मतदान घेतलं जातं आणि त्या मतदानामध्ये ज्या विचाराचा विजय होईल ते गृहीत धरलं जातं. तर शेवटी एकमत न झाल्यामुळे मतदान घेतलं गेलं की हे संविधान महामानवाला अर्पण करायचं, देवाला अर्पण करायचं का हे स्वतःला अर्पण करायचं. आणि मग ज्यांना ज्यांना ज्या प्रकारची मतं द्यायची होती त्यांनी हात उंचावून वगैरे मतदान केलं आणि हे संविधान महामानवाला किंवा देवाला अर्पण न करता हे आपण स्वतःला अर्पण करावं या विचारांचा संविधान सभेमध्ये विजय झाला. त्यामुळे भारताचं संविधान इतर देशांच्या संविधानापेक्षा का टिकलं याचं सर्वात महत्त्वाचं कारण इतर देशांचं संविधान हे देवाला अर्पण केलं गेलेलं आहे, भारताचं संविधान हे आपण सर्वांनी स्वतःला अर्पण केलेलं संविधान आहे, म्हणून हे संविधान टिकलेलं संविधान आहे. आता बरेच मान्यवर इथे बसले, त्यामुळे एक शेवटची एक गोष्ट सांगतो आणि मी थांबतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की हे संविधान लिहू कितीही चांगलं लिहिलेलं असलं तरी अंमलबजावणी करणारी लोक जर चुकीचे असतील तर हे संविधान कुठल्याही कारणासाठी उपयोगाचं असणार नाही, कारण आपण सर्वांना मतदानाचा अधिकार देतोय संविधानातनं. ही सुद्धा एक क्रांतिकारक गोष्ट या देशामध्ये घडली. जे अमेरिकेत नाही झालं, जे इंग्लंडमध्ये नाही झालं, ते भारतात झालं. अमेरिकेमध्ये काळ्या माणसांना मतदानाचा अधिकार नव्हता, नंतर त्यांना पोलिंग टॅक्स दिला गेला आणि शेवटी सर्वांना समान मतदानाचा अधिकार अमेरिकेमध्ये एकोणीसशे बासष्ट साली दिला गेला. इंग्लंडमध्ये मतदानाचा अधिकार लोकशाही आल्यानंतर दीडशे वर्षांनी महिलांनी आंदोलनं केली, चळवळी केल्या आणि त्यानंतर महिलांना अधिकार मिळाला. पण भारतामध्ये सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला मतदानाचा अधिकार हा ज्यांनी एकवीस वर्ष वय पूर्ण केली त्या प्रत्येकाला मिळाला आणि त्याच्यामध्ये कुठल्याही जाती धर्माचा आणि जेंडरचा भेदभाव केला गेला नाही. तर हे संविधान लिहिलेलं क्रांतिकारक आहे, मात्र हे संविधान त्याच पद्धतीने त्याची अंमलबजावणी व्हायची असेल तर त्या प्रकारची माणसं ही समाजामध्ये असावी लागतात. जसं आपण अभंग ऐकला असेल की सागरासंगे नदी बिघडली, नदी बिघडली सागरची झाली, किंवा परिसासंगे लोह बिघडला, लोह बिघडला परिसची झाला. तसं जोपर्यंत संविधानासंगे आम्ही बिघडलो, आम्ही बिघडलो संविधानाची झालो, असं जोपर्यंत आपण सर्वजण संविधान अंगात धारण करत नाही तोपर्यंत संविधान रुजू शकत नाही. आणि मी जसं सुरुवातीला म्हणालो तसं आजपर्यंत संविधान तोडण्याचे प्रयत्न अयशस्वी याच्यासाठी झाले कारण संविधान संवर्धन संरक्षण समिती, विठ्ठल गायकवाड, ॲडव्होकेट आडकर, त्यानंतर डॉक्टर श्रीपाल सबनीस, इथे बसलेले अनेक मान्यवर आपल्यासारखे ज्यांच्यामध्ये संविधान रुजलेलं आहे अशी माणसं जोपर्यंत समाजामध्ये आहेत तोपर्यंत बाबासाहेबांनी जे सांगितलेलं आहे ते संविधान, त्यांनी लिहिलेलं संविधान हे कोणालाही बदलता येणार नाही. आणि त्याची मूलभूत संरचना, त्याचं प्रास्ताविक, basic fundamental structure of Indian constitution हे कोणालाही बदलता येत नाही. आणि हे आपण सर्वजण आपल्यामध्ये धारण करावं यासाठी संविधानाचा अभ्यास, प्रचार प्रसार, प्रशिक्षण आणि संशोधनाचं काम आम्ही सगळेजण करतो आहोत. या प्रकारच्या काही पुस्तिका आम्ही तयार केलेल्या आहेत ज्याच्यामध्ये संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये जे सांगितलेलं आहे त्याचं सगळं सोप्या भाषेमध्ये इंग्रजीमध्ये आणलेलं आहे. हे दुसरं एक इंग्रजीचं छोटं पुस्तक आम्ही तयार केलं आहे की संत आणि संविधान, संतांचा विचार आणि संविधानाचा विचार किती स-, समान आहे हे या पुस्तकामध्ये सांगितलं गेलं आहे. हे पुस्तक मराठीमध्ये आपण केलेलं आहे.